नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास बदलवाडी, तालुका मावळ येथील पानटपरी धारकास तीन विधी संघर्षित बालकांकडून कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टपरीधारक प्रथमेश गबाजी दहातोंडे, वय वर्ष 22, राहणार बदलवाडी, नवलाख उंब्रे, तालुका मावळ याचा बैलगाडा शर्यतीवेळी एका विधी संघर्षित बालकाशी वाद झाला होता. हा राग मनात धरून या विधी संघर्षित बालकाने त्याच्या दोन विधी संघर्षित बालक साथीदारांसह रात्री 8 वाजता प्रथमेश याच्या पानटपरीवर येऊन काही एक विचारपूस न करता कोयत्याने मारहाण केली म्हणून तळेगाव MIDC police ठाण्यात या तीनही विधी संघर्षित बालकांविरोधात राहणार जाधववाडी, वराळे व भंडारवाडी गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025, भारतीय न्याय संहिता कलम 118(2), 351(2), 3, 5, भारतीय हत्यार कायदा कलम 425, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 3 सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब जगदाळे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.